जिजाऊ सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष व शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे यावर्षी संपूर्ण कोकणातील जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा पाया मजबूत झाला पाहिजे या अनुषंगाने 35 लाख वह्यांचे वाटप करण्यात आले असून भिवंडी तालुक्यातील कोशिंबी येथे वह्या वाटप कार्यक्रम साजरा झाला. यावेळी जिजाऊ सदस्य पंकज भोईर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की आपले मुले शिकावी आणि अधिकारी व्हावेत, सरकारी नोकरीत भरती होऊन आपले स्वप्न पूर्ण करावे. शिक्षण हे आपले करिअर आहे. आजचे युग हे शिक्षणाकडे वळले पाहिजे हे स्वप्न निलेश सांबरे यांचे असून त्यांनी यासाठी संपूर्ण कोकणामध्ये आतापर्यंत 47 वाचनालय चालू केली असून त्याचा लाभ विद्यार्थ्यांनी घेतला पाहिजे व आपले स्वप्न पूर्ण केलं पाहिजे, असे प्रतिपादन पंकज भोईर यांनी कोशिंबे, डोहोळे, कळंबोली येथील उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांना वह्या वाटप करताना केले. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये पत्रकार संतोष ठाकरे, जिजाऊ सदस्य निवृत्ती मगर, पंकज भोईर, सुरज शेलार, विजय हरड, अक्षय ठाकरे, पंकज चंदे, प्रदीप भोईर, भावेश भोईर, जनार्दन ठाकरे, संदीप ठाकरे, रोहिणी पाटील व महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Lok Hind News.
जसं माँसाहेब जिजाऊंनी या आपल्या शिवबाला घडवला, तसंच आज जिजाऊ संघटनेने आज कोकणच्या पाचही जिल्ह्यांमध्ये आज आपल्या विद्यार्थ्यांसाठी दरवर्षी 25 लाख वह्यांचं वाटप केले जाते. पण यावर्षी आज नव्याने आपण 35 लाख वह्या आज विद्यार्थ्यांसाठी मोफत वाटप करत आहे. आज एवढंच नव्हे तर आज घरकुली कॅम्पस आहे, जेई नीट, तिथे आपल्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण घेता यावं त्यासाठी आपलं तिथे आपण जवळपास हजारो मुलं तिथे राहतील अशा स्वरूपात तिथे आज आपण UPSC.